एका गावात धनीराम नावाची व्यक्ती राहत होती. तो केवळ नावाने श्रीमंत होता. त्याच्या जीवनात अनेक समस्या होत्या. तो इतका गरीब होता की अनेक वेळा त्याला काहीही न खाता पिता झोपावे लागते, पण तरीही त्याने कोणाकडे काही मागितले नाही. तो रोज सकाळी घर सोडायचा आणि काहीतरी विचित्र काम करून आपला उदरनिर्वाह करत असे. तो एकटा होता, त्यामुळे त्याची काळजी घेणारे कोणी नव्हते. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे आपल्या घरी परतत होता. वाटेत त्याला एक माणूस दिसला जो जादू करू शकतो. त्याच्या भोवती अनेकांची गर्दी असते. धनीरामही लोकांमध्ये जाऊन उभा राहतो. अचानक जादूगर धनीरामला पुढे यायला सांगतो. धनीराम घाबरून पुढे सरकतो. जादूगर धनीरामला विचारतो, तुमच्या खिशात किती पैसे आहेत? धनीराम चिल्लर पैसे काढून जादूगराला दाखवतो. मग जादूगर रुमाल पसरवतो आणि धनीरामला पैसे ठेवायला सांगतो. धनीरामने दिवसभर कष्ट करून एवढी रक्कम जमा केली होती, त्यामुळे त्याला ती द्यायची नव्हती. पण तरीही संकोचामुळे तो आपले पैसे जादूगराला देतो आणि जादूगर पैसे रुमालात दाबून मध्येच ठेवतो. सर्व प्रेक्षक जादू पाहण्यात तल्लीन होतात, पण धनीरामची नजर फक्त त्या रुमालावर. त्याला वाटते, आता मला माझे पैसे मिळतील की नाही? काही वेळाने जादूचा खेळ संपतो आणि सगळे तिथून निघू लागतात. पण धनीराम जादूगराकडून त्याचे पैसे परत मिळण्याची वाट पाहत राहतो. तेवढ्यात जादूगर निघून गेल्याचे पाहून धनीराम हाक मारतो, माझे पैसे. पण जादूगर काहीच उत्तर न देता पुढे जात राहतो. धनीराम हा अतिशय साधा माणूस होता, त्यामुळे तो जादूगराच्या मागे धावत नव्हता. त्याला असं वाटते की जादूगराने आपल्याला फसवले आहे आणि दुःखी मनाने तो घरी परतला. धनीराम घरी पोहोचतो आणि कुर्त्याच्या खिशात हात घालतो, तेव्हा त्याला त्याच जादूगराचा रुमाल सापडतो, ज्यामध्ये धनीरामने पैसे ठेवले होते. आणि धनीरामने रुमाल उघडताच त्याचे पैसे दुप्पट झाले होते. धनीराम आनंदाने उडी मारतो. त्याचा पैसा त्याला पुरेसा होता, पण रुमालात दुप्पट पैसे मिळाल्यावर त्याचा आनंदही द्विगुणित होतो. धनीराम पटकन पैसे काढतो, रुमाल खाली टाकतो आणि पटकन स्वयंपाक करायला लागतो. धनीराम खूप आनंदी होता, म्हणून तो जेवतो आणि लवकर झोपतो.
तो उठतो आणि शूज घालण्यासाठी खाली वाकतो तेव्हा सकाळ झाली ते पाहून तो थक्क होतो. त्याच्याकडे आधीच 3 शूज होते. वास्तविक धनीरामने रात्री फेकलेला रुमाल त्या शूजवरती होता आणि रुमालाच्या शक्तीमुळे दुसरा जोडा अतिरिक्त होतो. धनीरामला हा चमत्कार समजला नाही, म्हणून तो रुमालाने आपला दुसरा जोडाही झाकतो आणि रुमाल काढताच आणखी एक जोडा बनतो. धनीराम बाहेर शेतात बसतो आणि आता श्रीमंत होणार असा विचार करू लागला. रुमालाची चमत्कारी शक्ती त्याला समजली आणि त्याच्या मनात लोभ जन्म घेतो. तो विचार करतो की मी सोन्याची नाणी दुप्पट करून श्रीमंत का होऊ नये? धनीराम सुनियोजित पद्धतीने सोनाराच्या दुकानात जातो आणि तिथली सोन्याची नाणी बघायला मागतो आणि ती नाणी रुमालात ठेवतो. ते दुप्पट हे पाहून सोनार अस्वस्थ होतो. त्याला धनीरामकडून रुमालाचे रहस्य जाणून घ्यायचे होते, पण धनीराम त्याच्या दुकानातून जास्तीची सोन्याची नाणी घेऊन हसत हसत निघून जातो. धनीराम निघून जाताच सोनाराच्या मनात गडबड सुरू होते. ही बाब तो त्याच राज्याच्या राजापर्यंत पोहोचवतो आणि राजाला याची माहिती होताच तो धनीरामला अटक करतो आणि त्याला राजवाड्यात बोलावतो आणि त्याचा रुमाल त्याच्याकडून हिसकावून घेतला जातो.
आणि त्याची चाचणी घेण्यासाठी राजा त्यात सोन्याची नाणी ठेवतो आणि रुमाल काही काळ उघडतो, पण तेवढीच सोन्याची नाणी रुमालात निघतात जेवढी राजाने ठेवली होती. राजा धनीराम आणि सोनार या दोघांना विचारतो,
तुम्ही म्हणत होता की कोणतीही वस्तू रुमालात ठेवली तर ती दुप्पट होते, पण इथे काहीही झाले नाही. तुम्ही खोटे बोलून न्यायालयाचा अपमान केला आहे, म्हणून तुम्हा दोघांनाही शिक्षा होईल. राजाने धनीराम आणि सोनार या दोघांनाही तुरुंगात टाकले आणि रुमाल नदीत टाकला. तुरुंगात बसून धनीराम दुःखी होतो आणि विचार करतो, मी लोभी नसतो तर आज तो रुमाल माझ्या हातात आला असता. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.